नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण पोल्ट्रीमध्ये जाणार आहोत. नेहमी आपले पोल्ट्रीचे व्लॉग आता बंद झालेले होते, पुन्हा नव्याने इथे पोल्ट्रीचे व्लॉग मी चालू करणार आहे. आणि इथे आता अंशला आतमध्ये मी ठेवलेला आहे. अंश इथे टी व्ही बघत आहे आणि आता अंडे आणायला मला जायचं आहे पोल्ट्रीमध्ये. तर माझं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. मी इथे कपडे वगैरे धुवून घेतलेले आहे, सुकवायला ठेवलेले आहे. आणि मी जसं सांगितलं की माझ्या एडिटिंगचा प्रॉब्लेम झालेला आहे. मी बोलले की जे बोलण्याचं जे आहे मॅच होत नाही आहे, तर मी ते चाळण घेऊन चाललेली आहे. सकाळी मी जे आहे तर अंडे आणलेले नव्हते, तर आता मी दुपारी अंडे आणायला चाललेले आहे. तर पुन्हा मला इथे व्हॉइस ओव्हर करावं लागलेलं आहे, कारण पुन्हा प्रॉब्लेम झालेला आहे, मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर काही हरकत नाही आहे. तर आता मी तुम्हाला ही कोंबडी दाखवते आहे. तर ही पाणी पित आहे, तर ही लंगडी झालेली आहे. तर ही कोंबडी ह्याच इथल्याच कोंबड्यांनी लंगडी केलेली आहे म्हणून ही साईडला आलेली आहे. इथे एक कोंबडी मरून पडलेली आहे. तर दुपारी म्हणजे आत्ताच एक तासापूर्वी मी इथे ही कोंबडी आणून टाकलेली आहे. आणि माझे बोलण्याचं आणि याचं व्हॉइस मॅच होत नाही आहे, त्यामुळे मी नंतर आवाज पूर्ण म्यूट करूनच व्हॉइस ओव्हर केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी जास्त अडचण होऊ नये की मी काय बोलते आहे. कारण एक कोंबडी जी आहे तर ती इथे एक नाही तर आणखीन एक दोन कोंबड्या इथे मेलेल्या आहे. तर मी आता गेट उघडत आहे आणि आणखीन तुम्हाला एक कोंबडी दाखवत आहे. कोंबड्या मरण्याचं प्रमाण आहे की अतिउष्णता, अतिउष्णतेमुळे कोंबड्या मरत आहेत. आणि तर ही आणखीन इथे दरवाजाजवळ एक गे जी कोंबडी आहे ती इथे मेलेली आहे. तर इथलं जे वातावरण जे आहे आमच्या तिथलं, अगदी जरी खूप चांगलं असं झाडं वगैरे असले तरी उष्णता काही झाडांमध्ये आपण जे म्हणतो ना, जे पाऊस झालेला नाही आहे, नैसर्गिक वातावरण जे आहे ते तयार झालेलं नाही आहे. जर पाऊस चांगला झाला असताना तर एवढं गरम होत नसतं. आता इतकी उष्णता आहे की चांगले चांगले आमच्या गावातले चांगले चांगले जे तरुण वयातले मुलं देखील एक्सपायर झालेले आहेत. इतकं कडाक्याचं ऊन जे आहे तर ते आमच्या इकडं पडलेलं आहे. तर पोल्ट्रीमध्ये अंडे जे आहेत आता मी इथे गोळा करायला आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता अंड्यांना अशा प्रकारे बॉक्स केलेले आहे. अजूनही बॉक्स आम्ही क्लीन केलेले नाही आहे, तर दोन महिने झालेले आहेत हे बॉक्स आम्हाला क्लीन करायचे आहे, कारण हे ब्लॉक बॉक्स जे आहे वेळोवेळी क्लीन करणं गरजेचं असतं. पण वेळेअभावी मी इथं केलेलं नाही आहे. पण आता मला फक्त पोल्ट्रीमध्येच वेळ द्यायचा आहे. मी घरातली सगळी कामे लवकर आवरून आता हे बॉक्स वगैरे आणि पोल्ट्रीची साफसफाईकडे जास्त लक्ष देणार आहे. आता खूप दिवस झालेले आहेत, आता माझं ऑपरेशन पण झालेलं आहे आणि मी त्याच्यातून बाहेर पण आलेले आहे. तर मला आता इथे नव्याने पुन्हा जोमाने सुरुवात करायची आहे. पोल्ट्रीतलं जे काम आहे हे मन लावून करायचं आहे, कारण मला कळलेलं आहे की पोल्ट्रीचं काम करणं हे हेच माझ्यासाठी ध्येय राहणार आहे पुढचं भविष्यासाठी. तुम्ही हे अंडं बघितलेलंच आहे कसं फुटलेलं आहे. तर इतकं फुटलेलं अंडं जे आहे तर कोंबडीने आतमध्येच फोडलेलं आहे. आणि अशी जे आहे दोन चार अंडे रोजचे फुटतातच, तर याचं काही वाईट वाटत नाही आहे. तर ही कोंबडी खूप जास्त डेंजर आहे. रोज ही माझ्या हाताला चोचीने वार केल्याशिवाय राहत नाही आहे आणि खूपच कठीण आहे या कोंबडी खालचे अंडे काढणं. तर ती शेवटपर्यंत तिची हिंमत हारत नाही आहे आणि तिचे अंडे जे आहे तर तिच्या खालून अंडे घेणं खूप मुश्किलीचं काम असतं. तर मग मी हिला पकडते, तिची मान पकडते आणि मग अंडे तिच्या खालचं मी घेत असते. तर म्हटलं की आता हिच्या खाली एखादं अंडं राहिलेलं असेलच, ते एखादं तरी अंडं लपवते. आणि बाकीचे जे कोंबड्या आहेत खूप शांत गरीब आहे आणि अगदी प्रामाणिकपणे तुम्ही बघू शकता ही कोंबडी अगदी व्यवस्थित मी हिचे अंडं उचललेलं आहे. काही बिचारी मला काही बोललेली नाही आहे, मारलेलं नाही आहे बिचारीने. बोलत नसतात कोंबड्या पण हमला करत असतात, अगदी हातावरतीच करत असतात. तर ही कोंबडी जी आहे हिला माझी मुलं खूप घाबरायचे आणि हिच्या खाली एक पाईप घेऊन यायचे डायरेक्ट, अर्धा कापलेला पाईप असतो तो घेऊनच तिला लोटून देऊन मग तिचं अंडं काढायचे. आणि ज्यावेळी मी आजारी होते, पण आता माझ्या मुलांनाही काम करायची गरज नाही आहे, कारण आता मी पूर्ण पोल्ट्री हँडल करायला पुन्हा सज्ज झालेली आहे. आणि मला कळलेलं आहे की आपण मेहनतीतूनच पैसे कमवू शकतो, मेहनतीचा कुठला शॉर्टकट नाही आहे. आणि माझी जी वेळ निघून गेलेली आहे, अगदी माझे चार पाच वर्ष मी वायाला घातलेले आहे. माझ्याबरोबरच्या बहिणींनी खूप चांगल्या प्रकारे कवर केलेलं आहे संसारामध्ये. त्यांची मुलं देखील मोठी आहेत, माझी मुलं देखील लहान होते आणि त्यांनी चांगला पिकअप घेतलेला आहे. त्यांचं देखील फार्मिंगच आहे, त्यांच्या स्वतःच्या गायांचा बिझनेस आहे. तर त्या अगदी लग्नापासून हे सगळं हँडल करत आलेले आहेत. लग्नानंतर आता मी बारा वर्षानंतर याच्यामध्ये पडलेले आहे. लग्नानंतर बारा वर्ष माझी व्हायला गेलेली आहे आणि तेव्हापासूनच जर मी कामाला लागले असते ना तर स्वतः मी तीन चार लाखाचं उत्पन्न जे आहे मी स्वतः वर्षाला घेतलं असतं असं मला वाटतं आहे. कारण एक वर्षामध्ये आम्ही पोल्ट्रीमध्ये जरी गुंतवणूक केलेली असली तरी चार एक लाखापर्यंत आम्ही बिझनेस जो आहे तो कमवून घेतलेला आहे, असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. कारण चार पाच लाखाला कुठेच इकडे तिकडे झालेले नाही आहेत आणि पूर्ण पैसा पुन्हा आम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये घातलेला आहे. आम्ही सेविंग्सपेक्षा इन्व्हेस्टमेंटला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने कोंबड्यांना इथे खूप ज्या कोंबड्या आहेत तर त्या माझ्याकडून प्रेम पण घेत असतात. अगदी त्यांना खूप जवळ घेऊन मी त्यांना अगदी पंधरा पंधरा वीस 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 मिनटं त्यांच्याशी गप्पा पण मारते, त्यांच्याशी बोलते पण. मला खूप आवडतं एकटी आणि माझी ज्या कोंबड्या आहेत त्यांच्यासंगे बोलायला. तर अशा पद्धतीने ही जी कोंबडी आहे तर ही बघा कशी छान अशी फुगून बसलेली आहे. जसं की हिला तिच्या खालचे जे अंडे आहेत तर ते तर मला देणार नाही, पण बिचारीने पण अंडे लगेचच माझ्या हाताला टोचा वगैरे मारलेल्या नाहीत, नाही तर खूप जास्त कधी कधी रक्त पण निघतं हाताचं, इतक्या डेंजर कोंबड्या आहेत. तर हिच्या खाली अंडे बघू शकता तुम्ही किती अंडे आहेत आणि पूर्ण अंडे जे आहेत दोन तीन कोंबड्या येऊन बसतात आणि ते अंडे लपवून ठेवतात. तर बिचारी ही पण गरीबच निघलेली आहे, हिने पण काही केलेलं नाही आहे. तिला माहीत आहे की आता की अंडं नाही जर मला काढून दिलं ना तर मी कोंबडीला फटका पण मारत असते, कारण काय होतं की कधी कधी खूप वैताग येतो मला पण. आणि मी कोंबड्या ज्या आहेत तर त्यांना माहीत झालेलं आहे की अगदी जास्त वेळ जर दि लावला त्यांनी अंडे काढून द्यायला मला तर मी त्यांना एक तर बाहेर काढून देत असते किंवा एखादा फटका पण देत असते. खूप कोंबड्या माझ्या काही गरीब आहे, पण त्यातल्या सात आठ कोंबड्या एवढ्या डेंजर आहेत ना ते ऐकत नाही आहे. तर अशा पद्धतीने तर आता काही काही कोंबड्या मला बघितल्यानंतर लगेच निघून जातात आणि काही काही कोंबड्या अगदी बसून असतात. तर तुम्ही बघू शकता इथे अगदी सात आठ, इथे तीन चार अंडे आणि डेलीचे माझे अंडे खूप निघायला लागलेले आहेत. आता ही ना कोंबड्या सांभाळायला मध्यंतरीच्या काळामध्ये अंड्यांचे माझे किती हाल झाले होते तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट मला ही सबस्क्रायबरांना शेअर करणं गरजेचं आहे. अंडे जास्त एकदम निघाल्यानंतर किती हाल झालेले होते अंडे सेलिंग करण्यामध्ये माझेवाले, आणि त्याचमध्ये जसं की हे घरी नसताना हे हाल मी कसे सहन केले होते, अंड्यांमध्ये लॉस कसा सहन करायचा आणि तरी देखील खंबीरपणे उभं राहून बिझनेस कसा करत राहायचा, तर या सगळ्याच गोष्टी इथे येणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जो कागद आहे तर त्यामध्ये पण तीन चार अंडे दिलेले आहेत. अशा पद्धतीने कोंबड्या कुठे पण अंडे देतात. अगदी कधी कधी काही काही कोंबड्यांनी इतके लपून अंडे दिलेले आहेत की त्यांच्यातून पिल्लं पण निघतात, अशासुद्धा केसेस झालेल्या आहेत. आणि हे अंडे जे आहेत तर मी अशा पद्धतीने गोळा करते आहे. तर पावसासाठी र रक्षण म्हणून इथे संरक्षण म्हणून इथे बारदाने जे आहे ते पिवळ्या कलरचे कागद आहे ते लावलेले आहेत, त्याला बांबू लावलेले आहेत, म्हणजे लगेच वरती घेतल्यानंतर पाऊस आतमध्ये येणार नाही. तरी कोंबडी बघा एक अंड तिला सापडलेला आहे, लगेच त्याच्यावरती बसू बसायचं आहे तिला, म्हणजे अंडे जे आहेत त्या कोंबड्याचं बसून लपवतात. खूप मज्जा येते कोंबड्यांची आणि किती सुंदर असं फार्मिंग दिसत आहे. मला खूप आवडतं माझं फार्म. आता खरं तर मी माझ्या फार्मच्या प्रेमात पडले असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही आहे. खूप सुंदर तुम दिसताना पण किती छान दिसत आहे, निसर्ग पण खूप छान आहे. इथे ड्रिपचं पाणी भरलेलं आहे, पाऊस वगैरे असं आमच्या तिथे झालेला नाही आहे, मुसळधार पण नाही आहे, अगदी भुरभुर झालेली आहे. आणि इथे पाणी साचलेलं आहे. तर पाणी साचल्यामुळे काय झालेलं आहे की इथे ड्रिपचं जे पाणी एका साईडने आलेलं आहे, जिथे खाली उतार आहे, बाकी इकडे असं अजिबात पाणी नाही आहे. आणि खूप ठिकाणी जे पाणी दिसेल तुम्हाला तर ते आमचं स्वतःचं विहिरीचं पाणी आहे, अजून पाऊस वगैरे आम्हाला पडलेला नाही आहे. इथे चेकिंग चालू आहे की अंडे कुठे कुठे आहेत, जिथे जिथे अंडे मला मिळेल तिथून तिथून अंडे मी घेऊन येणार आहे. व्हिडिओ काढायला मी आता एकटीच आहे, माझ्या आधी ती गावाला गेलेली आहे, माझे दोनही मुलं गावाला गेलेले असल्यामुळे एकटीला व्हिडिओ काढायला मला जमत नाही आहे, कारण माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे अजून मी जोडलेला नाही आहे. खूप जुना ट्रायपॉड आहे माझ्याकडे, तो चालतो की नाही ते पण स्टँड वगैरे व्यवस्थित आहे की नाही ते पण सांगता येत नाही आहे. तर कोंबड्या मला बघितल्यानंतर लगेच खाली उडी मारतात. असं छान असं इथे कैरी पडलेली आहे, बहुतेक आता तिचा आंबा झालेला असावा मस्त अशी. आणि अजून आपल्याला आंब्याचे जे कैऱ्या आहेत त्या उतरवताना देखील व्हिडिओ आपण काढणार आहोत. अजून काही आंबे होण्याचे चान्सेस दिसत नाही आहे. तर छान अशा मोकळ्या छान पटांगणामध्ये आमच्या कोंबड्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने दुपारच्या वेळी मी अंडी अशी गोळा करत असते आणि कोंबड्या पण अशा पद्धतीने अंडे लपवत असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अंड्यांचा बिझनेस कसा करायचा आहे, मागच्या महिन्यामध्ये अंड्यांमध्ये किती पद्धतीने लॉसिंगमध्ये मी गेलेले होते, तर हे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्टमध्ये नक्की सांगणार आहे की कोणत्या कोणत्या पद्धतीने कोंबड्यांमध्ये लॉस होत असतो, किती कोंबड्या मेलेल्या आहे.
आत्तापर्यंत डेलीच्या माझ्या दोन तीन कोंबड्या रोजच्या मरत आहे, तरी देखील इथे आमचं काम चालूच आहे. काम असं बंद केलेलं नाही आहे किंवा कोंबड्या विकण्याचा प्लॅन नाही आहे. अगदी एक दोन कोंबड्या आम्ही नॉनव्हेजसाठी विकत असतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.